हॅलो, हाय, नमस्कार माझ्या गोड ताईंनो, मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस झाले व्हिडिओ आलेले नाहीत, कारण गावी गेले होते त्याच्यामुळं व्हिडिओ आले नाहीत. म्हटलं चला आज व्हिडिओ टाकलाच पाहिजे. तर काही माझ्यासारख्या महिला, माझ्यासारख्या ताई वाट बघत असतील, त्याच्यामुळं म्हटलं चला आपण व्हिडिओ टाकलाच पाहिजे. म्हणून मी गावावरनं आल्या आल्याच हे बघा व्हिडिओ शूट पण केला आणि गावावरनं आल्या आल्याच माझ्याकडं खूप हे बघा साड्या ब्लाऊज शिवण्यासाठी म्हणजे आल्याच्या एक अर्धा तासाच्या नंतर लगेच हे बघा साड्या आणि ब्लाऊज माझ्याकडे शिवण्यासाठी आल्यात, कारण ते माझ्यासाठी वाट बघतच बसल्या होत्या आणि ते आल्या आल्या आले म्हणून त्यांना समजलं तर लगेच त्यांनी माझ्याकडे ब्लाऊज घेऊन आल्या शिवण्यासाठी. आणि ह्या अशा साड्या आणि ब्लाऊज आहे ते आताच्या ट्रेलिंगमध्ये फॅशन चाललेली आहे, तर त्यांनी घेऊन ठेवल्या होत्या साड्या. माझ्या याच्याकडनं वाट बघत बसल्या होत्या, तर त्यांनी आल्या आल्या घेऊन आल्या साड्या. तर ह्याचे ब्लाऊज आता मला हे स्टिचिंग करायचं आहे दोन्हीचे पण आणि फॉल विडिंग पण करायचं आहे साड्यांना. तर ताईंनो आजचा हा व्हिडिओ खूप खूप युजफुल आहे तुमच्यासाठी, खूप मोटिवेशन आहे. तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओवरती राहा. पुढं काय मी पुढं काय सांगणार आहे ते तर नक्कीच लक्षात घ्या तुमच्या, आणि तुम्ही पण नक्कीच मोटिवेशन होचाल, तुमचा पण फायदा आहे आणि हे काही ह्याच्यामधून काही तुम्हाला शिकण्यासारखं पण आहे. तर आता ही ठेवून देते मी ताईंना साईडला. तर ह्याला लगेच मी आता कटिंग करून लगेच स्टिचिंगला करून घेणार आहे. तर चला मी जास्त वेळ घेणार नाही आहे, तर तुम्ही फक्त ऐका काय सांगते ते मी. तर कसं असतं ताईंनो माहिती आहे का, तुम्ही जर तुमच्या जर पायावर उभा राहायचं असलं तर तुम्ही काहीतरी जर काम करायला घ्यायचं, तुमच्या मनात जी इच्छा आहे, तुमचं मन होते की मी काहीतरी करू. तर इथं बघा मी साडीला फॉल लावून घेते सर्वात आधी, मग नंतर ब्लाऊज स्टिच करणार आहे. तर तुम्हाला जे बी तुमच्या मनात इच्छा आहे काम करण्याची ते भिवून तुम्ही राहू नका, कारण तुम्हाला असं वाटलं की मी केलं तर सक्सेस होईल का, नाही केलं तर कसं होईल, हे असं मनामध्ये भीती घेऊन पुढं पाऊल टाकायचंच नाही अजिबात. तर मनामधली भीती काढून टाकायचं आणि होईल तसं होईल म्हणून पुढं पाऊल टाकायचं आणि जे बी तुमच्या मनात इच्छा आहे कामाची ते काम करून दाखवायचं. आणि त्याच्यामध्ये हळूहळू का लगेचच होणार नाही कोणी पण सक्सेस त्याच्यामध्ये, ते पण माझ्यासोबत घडलेलं आहे. जे माझ्यासोबत जे भावना माझ्या जे भावना आहेत आणि जे माझ्यासोबत घडलेलं आहे तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि एकदम रिअलमध्ये, असं नाही की खोटं खोटं काही बोलते, असं काहीच नाही आहे. तुमचं पण चांगलंच हो ताईंनो आणि माझ्यासोबत माझं पण चांगलं हो आणि तुमचं पण माझ्यासोबत तुमचं पण चांगलं हो, एवढंच माझी इच्छा आहे. तर तुम्ही पण काहीतरी केलंच पाहिजे. जे बी माझ्याकडे महिला लेडीज ब्लाऊज शिवण्यासाठी येतात ना, गरीब करून खाणाऱ्या, काम करून खाणाऱ्या महिला येतात, त्यांना पण मी अशीच सांगत असते काहीतरी केलंच पाहिजे, काहीतरी केलंच पाहिजे आपल्या घरादारासाठी. आजकाल बघताय तुम्ही महागाई किती वाढलेली आहे, खूप महागाई वाढलेली आहे ताईंनो. तर आजचा व्हिडिओ खूप मोटिवेशन आहे, तर नक्कीच तुम्हाला माझे स्टेप कसे वाटले ते नक्कीच मला सांगा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा.
तर असं काहीतरी मनात भीती ठेवून तुम्ही पाऊल टाकू नका ताईंनो. तर काहीतरी केलंच पाहिजे. आणि आजकाल तर मोबाईलवर सगळं आहे. मोबाईल हातामध्ये, सर्वांचाच मोबाईल हातामध्ये आहे. तुम्हाला जे बी काही इच्छा तुमच्या कामाची आहे ते तुम्ही नक्की त्या मोबाईलवरती तुम्ही असंच मोबाईलचा वाया, मोबाईल आहे हातामध्ये आणि मोबाईलचा डेटा वगैरे तुम्ही बघताय, फालतूकचं बघत बसताय, ते फालतूकचं बघायचं नाही. तुमच्या मनामध्ये जे इच्छा कामाची आहे ते इच्छा जे जे बी तुम्ही क्षेत्रात काम करणार आहे त्या क्षेत्रातलं तुम्ही मोबाईलवरती सर्च करा. असे खूप व्हिडिओ आहेत की तुम्ही बघूनसुद्धा तुम्ही करू शकताय. तर तुम्हाला जे बी शिलाई मशीन वगैरे काही म्हणा, काही शिकायचं आहे त्याच्यामधून म्हणा, तुम्हाला सर्वात आधी येणार नाही, पण थोडं थोडं का ना तुम्ही मोबाईल यूज करताय तर ते मोबाईलचा काहीतरी फायदा करून करायचं बघा. मोबाईलमध्ये बघून टाईम वाया घालवायचं बघू नका ताईंनो. तर इथं बघा माझा फॉल थोडासा जोडून झालेला आहे, अजून थोडासा बाकी आहे, तर संपूर्ण मी फॉल जोडून घेते. तर मोबाईलचा तुम्ही जे बघताय ना, तुम्ही फालतू काहीच टाईम वाया घालून त्याच्यामध्ये बघत बसू नका. जे काही तुमच्या क्षेत्रात काम आहे त्याला तुम्ही सर्च करा. खूप व्हिडिओ आहे तर खूप त्याच्यामधून बी मोबाईलमध्ये बी खूप सारं शिकण्यासारखं काही काही आहे. तुम्हाला जे हवं आहे, तुमच्या मनामध्ये जे इच्छा काम करायची ते इच्छा तुम्ही पूर्ण करू शकताय. तर हळूहळू काय ना तुम्ही त्याच्यामधून व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघून शिकू शकताय. तर हेच माझं सांगणं होतं. तुम्ही नक्कीच तुम्ही करचाल एवढी माझी इच्छा आहे आणि पुढं पाऊल टाकचाल असं माझी इच्छा आहे की म्हणजे मी जे बी मोटिवेशनचे व्हिडिओ तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते, जसं मी करते तसंच तुम्ही पण करावं असं माझी इच्छा आहे. कारण मी पण खूप स्ट्रगलमधून गेलेली आहे. थोडंसं आता मी थोडंसं माझं आता सगळं सुरळीत चाललेलं आहे. म्हणजे असं म्हणता येत नाही की अजून काही नाही आहे, पण असा थोडासा पाऊल माझा थोडा पुढं सरकलेला आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला पण सांगते ताईंनो, झिरोपासून सुरुवात केलं ना तरच थोडंसं आपण पुढं सरकू शकतो आणि आपण स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो आणि कोणाच्या ह्याच्यामध्ये जाऊ आपण, म्हणजे कोणाच्या बोलण्यापासून पण आपण आपली रक्षा करू शकतो. आणि असं भिवून बसायचं नाही अजिबात, मनामध्ये भीती ठेवून आणि एकदम स्ट्रॉंग राहायचं आणि मनामध्ये जिद्द ठेवायची की मी हे करीन म्हणजे करीन, तेव्हाच तुमची जिद्द पूर्ण होईल. करूनच दाखवायचं, हार मानायचं नाही. आता मी एवढं थोडंफार केले ना, आता हे मला होणार नाही असं म्हणायचंच नाही आहे. करायचं करायचं, एक बारला चुकल, दुसरी बारला चुकल, तिसऱ्या बारीला तर तुमचं व्यवस्थित येईल ना. तर त्याच्यासाठी सांगते की तुम्ही असं हार मानायचीच नाही आहे अजिबात ताईनो. तर स्ट्रॉंग व्हायचं आणि भीती मनातली मारायची आणि काहीतरी आपलं सगळं जे बी आपलं काम करायचं आहे ते काम आपल्याला बरोबर व्यवस्थित करायचं आहे. तर इथं बघू शकता ताईंनो, इथं माझे ते जे बी मी स्टार्टिंगला मी ब्लाऊज दाखवले व्हिडिओमध्ये ते साड्या, तर इथं माझे हे बघा ब्लाऊज माझे स्टिचिंग करून झाले आहेत संपूर्ण. तर आता ते घ्यायला येतीलच थोड्याच टायमात. आता सकाळचे वाजलेले 6, त्यांना जायचं होतं 8 वाजता, तर आता 8 वाजता इथं त्यांनी येणार आहेत, म्हणजे 8च्या अगोदरच येणार आहेत ते घेण्यासाठी. तर मी इथं माझे काजा बटणं हुकलूक राहिलं होतं, तर मी इथं काजा बटणं हुकलूक करून घेतले आणि ते येतीलच आता घेण्यासाठी, कारण त्यांची सकाळची गाडी आहे, त्यांना निघायचं आहे गावाला लातूरला. तर फिनिशिंग बघू शकताय अशा पद्धतीचं तुम्ही पण ताईंनो करू शकताय. तो स्वतःचं का होईना आपण जर शिवण्याची तुम्हाला आवड असली तर घरामध्ये मशीन असली तर असं स्वतःचे पण व्हिडिओ मोबाईलवरती यूट्यूबला बघून तुम्ही स्वतःचे शिवून शिवू शकताय, स्वतःचं घालू शकताय. आजकाल महागाई बाहेर बघू शकताय ना किती वाढलेली आहे. तर हे अशा पद्धतीचे माझे फिनिशिंग आणि लाँग स्लीव्ज आहेत आणि अशा पद्धतीचं माझं ब्लाऊज तयार झालेले आहेत. एक दुसरा पण आहे, दोन ब्लाऊज माझे स्टिच झालेले आहेत, दोन्ही पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे ब्लाऊज कसे वाटले तर नक्कीच मला सांगा. आणि जे काही मी जे काही मोटिवेशन बोलते त्याच्यामधून जर काही माझं काही चुकत असलं तर नक्कीच मला एक क्षमा असावी आणि माफ करा. तर जे कोणी ताई माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच मोटिवेशन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच एखादी लाईक करा. तर हे बघा 2 नंबरचा ब्लाऊज तुम्ही बघू शकता, खूप छान आणि मस्त फिनिशिंग आलेला आहे. आणि ह्याला हे आधीच एकदम म्हणजे ब्रॉकेटचा म्हणजे एम्ब्रॉयडरी भरलेला ब्लाऊज आहे. ह्याला काही मी डिझाईन वगैरे काही केलेलं नाही, लेस वगैरे काहीच लावलेलं नाही, फक्त नॉट लावायला सांगितलं आणि लाँग स्लीव्ज शिवायला सांगितलं होतं. तर सोप्या आणि साध्या पद्धतीत फटाफट असे म्हणजे डिझाईन जर असलं तर थोडा वेळ जातो आणि जर साधे सिंपल असले तर मग फटाफट अर्ध्या तासामध्ये आपला ब्लाऊज तयार होत असतो. तर खूप सारे शिवायचे पडल्यात, वेळ भेटत नाही, टाईम भेटत नाही, तरी टायमातून टाईम काढून म्हणजे व्हिडिओ बनवायला पण टाईम लागतो, एडिटिंग करायला पण टाईम लागतो. खूप मेहनत आहे ताईंनो, मेहनत करायलाच लागते. आणि तुम्ही जर व्हिडिओ संपूर्ण नाही बघितलं तर मग आपली मेहनत वाया जाते. आणि असेच आपल्याला आपलं जे बी मेहनतीचं फळ आपल्याला कधी ना कधी भेटलंच पाहिजे. आणि तुम्ही पण मला सपोर्ट करा, मी पण तुम्हाला सपोर्ट करते. जे काही तुमच्या मनातली इच्छा आहे ते तर नक्कीच मला कमेंट करा.
तर आता हे मी ठेवून देते साईडला, हे ब्लाऊज झालेले आहेत माझे. तर इथं बघा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे हा. दुसऱ्या दिवशी पण तुम्हाला मी गेल्या व्हिडिओमध्ये दाखवले साड्या, कारण आता परत कशासाठी काढते ते पण दाखवते. तर याचे ना मला फॉल घेऊन यायचे आहेत आणि अस्तर आणि फॉल घेऊन यायचं आहे, मला मार्केटमध्ये जायचं आहे. तर त्याच्यामुळं म्हणलं कसल्या कलरचे फॉल पाहिजेत ह्याचं, म्हणजे थोडंफार कलर वगैरे मी घेणार आहे याच्यामधला काढून. आणि साड्या पण हे आता म्हणलं ठेवून देऊया नीटनेटकं घडी मारून. असं तर मी ठेवलेलंच आहे, पण अजून कलर बघूया आणि कसले फॉल लागणार आहेत ते फॉल कलर घेऊन येता येतं आहे, म्हणून थोडंसं काढून बघते इथं. तर हे आजचा हा व्हिडिओ अशा पद्धतीचा होता ताईंनो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि जे बी कोणी ताई माझ्या गरजू महिला आहेत ते नक्कीच त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही पण असेच मोटिवेशन व्हा आणि काहीतरी करायचं बघा. तुमचे जे इच्छा आहे ते नक्कीच तुम्ही करायचं बघा. त्याच्यामध्ये हळूहळू का होईना करत करत गेलो तर नक्कीच पुढं जाऊन तुम्ही सक्सेसफुल होणार आहेत. मी तर सक्सेसफुल झालेलीच आहे थोडीफार का होईना, आता म्हणजे रुपयामधून एक शून्यमधून शून्य का होईना मी सक्सेस झालेलीच आहे. तुम्ही पण सक्सेस हो चाल, तुम्ही पण हिंमत मांडा आणि करायचं बघा काहीतरी ताईंनो. घरी बसून काय म्हणजे काम झाल्याच्यानंतर तर तुम्ही असं तर बसूनच राहताय, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मोबाईल हातामध्ये आहे तर व्हिडिओच्या माध्यमातून बघून तुम्हाला नक्कीच काहीतरी करायला बघायचं, काहीतरी शिकायला बघायचं. आणि जे बी मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी अजून काहीतरी तुम्हाला शिकण्यासारखं काहीतरी दाखवणार आहे. तर पुढचा म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी शिकायसारखं मी अजून एक मी काहीतरी मोटिवेशन मी दाखवणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघा तुम्ही. तर आजचा हा व्हिडिओ हे आता मी इथं सगळे ब्लाऊज पीस वगैरे हा साडीमधले काढून घेतले, कारण मला अस्तर घेऊन यायच्या मार्केटला जायचं आहे म्हणून इथं मी ब्लाऊज पिसा काढून घेतले आणि साड्यांच्या घड्या वगैरे करून ठेवून देऊ या साईडला. आणि एवढे माझे ब्लाऊज इथं काढून म्हणजे कटिंग करून घेतले आता साड्यामधले ब्लाऊज. तर आता हे ठेवून देते. बघा 5 साड्या आहेत इथं, 5 साड्यामधले 5 ब्लाऊज मी काढून घेतलेले आहेत. आणि आता हे कलर म्हणजे अस्तर कलरचे घेऊन येण्यासाठी मी इथं ब्लाऊज पिसा काढून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकताय तुम्ही. तर ठेवून देते मी इथं साड्या साईडला, साड्यांना पण फॉल विडिंग करायचं आहे आणि हे अस्तर पण घेऊन यायचं आहे आणि लगेच स्टिचिंगला घ्यायचं आहे. अजिबात वेळ नाही का काही नाही, म्हणून व्हिडिओ जास्त येत नाहीत ताईंनो. काही जर चुकत असलं तर मला एक क्षमा असावी आणि एक बहीण म्हणून एक माफी असावी. आणि का जर काही माझ्या बोलण्याच्या माध्यमातून काही चुकत असलं तर नक्कीच माफ करा. तर म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जे बी आपल्याला जे बी गरजू महिला आहेत, आपण घराच्या बाहेर जाऊ शकत नाही आहे, तर त्याच्यासाठी मी सांगते की मोबाईल हातामध्ये असला तर त्या मोबाईलचा काहीतरी फायदा करून घ्यायचं बघा. तर ताईंनो, मी इथंच हा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण अशाच नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय. Bye bye.